मौलवींची मतं घेताना काही वाटलं नाही, मात्र आता मौलवींची चेष्टा करताय. आमदार भरतशेठ गोगावले यांचं संजय राऊत यांच्यावर टीका. संजय राऊतचं नाव देखील घ्यायची इच्छा होत नाही. मुख्यमंत्री आणि सरकारनं अनेक योजना सुरू केल्या, त्या त्यांच्या पोटात दुखतायत, म्हणूनच संजय राऊत अशी बेताल वक्तव्य करतायत. कालच ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सत्तांतरापूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शाह यांना मौलवींचे कपडे परिधान करून दिल्लीला भेटण्यासाठी जात असत, असा आरोप संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर करत त्यांना मौलवींची टोपी शोभून दिसते असा टोला लगावला होता. त्यावर आता शिवसेना उपनेते मुख्य पक्ष प्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांनी समाचार घेतलाय. सरकारच्या मार्फत अनेक योजना सुरू करण्यात आल्यात, याचीच पोटदुखी संजय राऊत यांना होते. त्यांना आता सरकारवर टीका करण्याचे मुद्दे राहिले नाहीत, म्हणून त्यांनी आता मुख्यमंत्र्यांना मौलवींची उपमा देण्याचं काम सुरू केलंय. मात्र याच मौलवींनी लोकसभेत मतदान केलं त्यावेळी तुम्हाला काही वाटलं नाही, मात्र आता त्याच मौलवींची चेष्टा तुम्ही करत आहात, त्यामुळे मौलवींनीच आता याचा विचार करावा असा सल्ला देखील आमदार भरतशेठ गोगावले यांनी संजय राऊत यांच्यावर टीका करताना दिलाय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
एका दिवस आणि आज मी चांगलं काम केलेलं आहे. नको त्या माणसाचं नाव तोंडात घेण्याचं तू काम मला करतोयस, पण हरकत नाही आहे. जे केलं आहे ते देशहितासाठी, राज्यहितासाठी आणि महाराष्ट्रातल्या जनतेसाठी. आत्तापर्यंत कोणी नाही केलं ते आत्तापर्यंत या मुख्यमंत्र्यांनी केलेलं. माझी लाडकी बहीण 19 तारखेच्या आत 2 हप्ते माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये देण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी घेतली, आमच्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्ते पद्धतीने घेतलेली आहे. माझ्या मुलींचं मोफत शिक्षण, जे उच्च शिक्षण आहेत ते, मुलांचे स्टॅपेट की जेणेकरून डिग्री, डिप्लोमा, 12वी कोण करणार आहे? महिलांना अर्ध तिकीट, लेक लाडली योजना 1,01,000, देशावरती 7.5 हॉर्स पॉवरच्या मशीनला पंपाला फुकट वीज, 3 गॅस सिलेंडर, वयोश्री योजना जे काय 65 वर्षाच्या वरती आहेत त्यांना 3,000 रुपये, काठी घ्यायची असेल, चष्मा घ्यायचा असेल, कानातली मशीन घ्यायची असेल. त्यानंतर जे काय तीर्थयात्रेला जातील ते मुख्यमंत्री तीर्थयात्रा दर्शन पूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण. मग मला सांगा, यांच्या पोटात दुखल नाही तर काय ओटात दुखल? हा, आता हे मौलवी म्हणतील, अजून काय म्हणतील, त्यावेळेला मौलवींची मतं घेताना त्यांना काय वाटलं नाही आणि आता त्यांना चिडवा चिडव करतायत. त्या मौलवीने आता बघावं काय करायचं आणि काय नाही ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.